हे सर्व विकास कामं आता आम्ही करणार आहोत. त्यामध्ये नगरपालिकेची शाळा जर तुम्ही पाहिली आत्ताच्या परिस्थितीला जर तुम्ही जाऊन पाहिलं तर ती अगदी केविलवाणी अशी त्याची परिस्थिती झालेली आहे. आपले गोरगरिबांची जी मुलं आहेत ते गोरगरिबांची मुलं शिकण्यासाठी तिथं कुठल्याच प्रकारचे साहित्य किंवा त्याची जी इमारत आहे ही अगदी धुळखात अशी पडल्यासारखी आपल्याला दिसतीये, ती आपण सुसज्ज करणार आहोत. त्यामध्ये डिजिटलायझेशन अशी इंग्लिश मिडियमच्या जशा शाळा असतात त्या पद्धतीने आपण ह्या शाळा आपण ती तयार करणार आहोत नगरपालिकेची, की आप गोरगरिबांची मुलं एवढी त्यांना फी भरायला परिस्थिती नसते, तर यासाठी आपण ती शाळा हे करणार आहोत. आताचे जे उद्यानं पाहिले तर उद्यानं अक्षरशः ओसाड ओसाड असे पडलेले आहेत. गार्डन कुठेही असे छान की ज्येष्ठ नागरिक तिथं जाऊन बसतील, विरंगुळा करतील असे कुठेही आपल्याला एक जागा ह्या शहरामध्ये दिसत नाही आहे. तर हे उद्यानं आपण विकसित करणार आहोत. जे पाणी आपल्याला येते आता ते पाणी शुद्धीकरण त्याचं होत नाही आहे, जलशुद्धीकरणाचा प्रकल्प आपण करणार आहोत. पाणी तुमच्या घराघरामध्ये अगदी शुद्ध पाणी पोहोचणार आहे यामध्ये. आणि त्याचप्रमाणे आपले जे आरोग्य आहे, सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आपल्या शहरामध्ये आरोग्याचा, त्या आरोग्य एखादा आजारी पडला तर अगदी साधं आहे की लगेच आपल्या खिशाला गोरगरिबाच्या हजार रुपयाचा असा फटका बसतो. तर हे आरोग्यासाठी आपण सुसज्ज असं रुग्णालय की ज्यामध्ये सर्व सुविधा ह्या उपलब्ध असतील अशा आपण सरकारी रुग्णालय तयार करणार आहोत. स्त्रियांसाठी स्पेशल असं रुग्णालय तयार करणार आहोत. यामध्ये हे सर्व विकास कामं जे आहे वेगवेगळे, विजेचा मोठा प्रश्न आहे. विजेचे काम आता मी ज्या वार्डामध्ये किंवा प्रभागांमध्ये फिरत आहे त्यामध्ये बऱ्याचशा जणांनी कंप्लेंट्स केलेली आहे की ताई इथून मेन लाईन गेलेली आहे, एक्सटेन्शन गेलेलं आहे, तर आम्हाला त्याचा त्रास होतो, अपघात घडतात ते. तर हे जे आहे हे सर्व आपण अंडरग्राऊंड करणार आहोत.